नमस्कार मैत्रिणींनो, मॉडर्न लेडीज टेलरमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी दोरी पायपिंग व्हिडिओ घेऊन आलेली आहे. यामध्ये मी दोरी पायपिंग कशी लावलेली आहे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये दोरी पायपिंग कशी अटॅच करायची तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुम्ही तो नक्की पहा. चला तर मग हा पाहूया. पहा, इथं मी गोल्डन कलरच्या कपड्यावर दोरी पायपिंग केलेली आहे. दोरी पायपिंग एकदम फिनिशिंगमध्ये कशी येईल त्यासाठी तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्की पहा. इथं मी राऊंड नेकमध्ये दोरी पायपिंग केलेली आहे. पहा, इथं मी बॅकला दोरी पायपिंग लावलेली आहे. पहा, एकदम सुंदर आणि फिनिशिंगमध्ये इथं आपली दोरी पायपिंग झालेली आहे. पहा किती सुंदर दिसत आहे आणि आतून पण आपली फिनिशिंग व्यवस्थित आलेली आहे. धन्यवाद मैत्रिणींनो. माझ्या Modern Ladies Tailor या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या कमेंटने मला प्रोत्साहन भेटते आणि मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे.